अमरावती शहरातील राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या संताजी नगरात 30 नोव्हेंबरच्या सायंकाळी 45 वर्षीय निलिमा उर्फ पिंकी संजय खरबडे या महिलेला संशयास्पदरित्या जीवे मारण्याचे प्रकरण उघडकीस आले होते. यानंतर अज्ञात आरोपी घरातील मृतकाचा मोबाईल घेऊन पसार झाला होता. या घटनेत पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगेसह राजापेठ पोलीस, शहर गुन्हे शाखा अमरावती यांनी धाव घेऊन प्रकरणाचा तपास केला. या गुन्ह्यात पोलिसांनी काही संशयितांना चौकशीकरिता ताब्यात घेतलं होतं. अखेर कोणताही पुरावा नसताना शहर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाणसह पथकाने खऱ्या मारेकऱ्याचा शोध लावला. पिंकी खरबडेचा मारेकरी मोर्शी रोडवरील अशोक कॉलनीत राहणारा 32 वर्षीय नितीन सुरेश इंगोले याला त्याच्या घरातून ताब्यात घेतलं. त्याची कसून विचारणा केली असता सर्व घटनेचे बिंग स्पष्ट झाले. आरोपी नितीन इंगोले याचे पिंकी खरबडेसोबत प्रेमसंबंध होते. 2 महिने आधी आरोपीचे इच्छेविरुद्ध लग्न झाले होते. अशात पिंकी आणि नितीनमध्ये सतत वाद व्हायचे. यालाच कंटाळून आरोपीने घरात झोपलेल्या पिंकीवर वार करून तिला कायमचे संपवले. आरोपी नितीन हा अमरावती पाणीपुरवठा विभागात 12 वर्षापासून प्रयोगशाळा सहाय्यक पदावर कार्यरत होता. अनैतिक संबंध आणि नेहमी वाद होत असल्यामुळे पिंकीला मारल्याची कबुली आरोपीने पोलिसांसमोर स्पष्ट केली. या घटनेत आरोपी हा राजापेठ पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास राजापेठ पोलीस करत आहेत.
दिनांक 30/11/25 रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान राजापेठ पोलीस स्टेशनला खबर मिळाली होती की महिला नामे निलिमा संजय खरबडे, वय अंदाजे 45 वर्षे, हिचा खून झालेला आहे. त्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 738/25 BNSS कलम 103(1) 238 प्रमाणे दाखल करण्यात आला होता. याचा तपास राजापेठ पोलीस स्टेशन तसेच क्राईम ब्रँच स्वतंत्रपणे करत होते. माननीय पोलीस आयुक्त तसेच DCP crime यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँचने सदर गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून त्याला ताब्यात घेतले आणि थोड्याच वेळापूर्वी तो आरोपी राजापेठ पोलीस स्टेशनला क्राईम ब्रँचने हँडओव्हर केलेला आहे. सदर आरोपितांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केलेले आहे. सदर आरोपिताचे नाव नितीन सुरेशराव इंगोले, वय 32 वर्ष, राहणार अशोक कॉलनी, मोर्शी रोड, अमरावती आहे आणि सदरचा आरोपी हा पाणीपुरवठा विभाग अमरावती येथे साधारणतः 12 वर्षापासून प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून नोकरी करत आहे आणि यांनी सदरचा गुन्हा करण्यामागे सदर महिलेसोबत त्याचे असलेले अनैतिक संबंध हे कारण सध्या सांगितलेलं आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.